रिपाई आठवले गट, महाराष्ट्र जनरल माथाडी कामगार संघटना, Republican Social Group, P L Group यांच्या वतीनं सातपूर शहरातील प्रभाग क्रमांक अकरामधील स्वारबाबा नगर, कांबळेवाडी, भीमनगर, गौतमनगर, प्रबुद्धनगर, संतोषी माता नगर आदी बहुसंख्य भाग हा झोपडपट्टीचा असल्याने मोलमजुरीवर गुजराण असलेली संख्या ही प्रचंड मोठीच. लॉकडाऊनच्या या संकटग्रस्त काळात सलग आज सव्वीसाव्या दिवशी महिनाभर गरजवंतांना दररोज जेवण, अन्नधान्याचा शिधा, भाजीपाला, गरजेनुसार रोख रक्कम देऊन मदत करण्यात आघाडी घेतलेल्या रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांच्या मार्गदर्शनाखाली घरपोच मदत कार्य पोहोचवण्याचे कार्य अखंडितपणे सुरूच आहे. आज पुन्हा सव्वीसाव्या दिवशीही नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्यासह रिपाई आठवले गटाच्या विविध आघाडीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते कांबळेवाडीत अन्नधान्य शिधा किटचे घरोघरी वाटप करण्यात आले. यावेळी नगरसेविका दीक्षाताई दीपक नानाजी लोंढे यांनी आम्ही सर्वांपर्यंत मदत देत आहोत, नागरिकांनी घरीच थांबून आपली काळजी घ्यावी असे आवाहन केले.
जेव्हापासून लॉकडाऊन सुरू आहे तेव्हापासूनच अन्नधान्य आणि किराणा सेट आम्ही नागरिकांना उप उपलब्ध करून देत आहोत. कृपया त्यांनी घराबाहेर न येता आम्ही त्यांच्या घरा घरापर्यंत पोहोचून त्यांना प्रत्येकाला ते अन्नधान्य वाटप करत आहोत. तरी सगळ्यांनी सुरक्षित अंतर ठेवा आणि घरातच राहा, स्वतःची काळजी घ्या. ठरल्याप्रमाणे लोकांना पाचशे लोकांना अन्नधान्य आणि दोन हजार लोकांना जेवण देण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि त्याचप्रमाणे काहींना रोख रक्कम सुद्धा दे देण्यात येत आहे. त्याचप्रमाणे भाजीपाला अशा काही गोष्टींची मदत करत आहोत. तरी सगळ्यांनी सहकार्य करावं आणि घरातच राहावं. आम्ही स्वतः त्यांच्यापर्यंत पोहोचू.
यावेळी खास लहान मुलांसाठी पौष्टिक जेवणाचे पाकिटचेही वाटप करण्यात आले. ही मदत नाही, आमचे कर्तव्य, जबाबदारी समजतो. लॉकडाऊनच्या शेवटच्या दिवसापर्यंत ही सेवा अखंडितपणे सुरूच राहणार असल्याचे रिपाई जिल्हा प्रमुख प्रकाशजी लोंढे यांनी यावेळी सांगितले.
Republican Social Group, general Mathad कामगार संघटना आणि पी एल ग्रुपच्या वतीनं सातत्यानं आज सव्वीसावा दिवस आहे. आम्ही जनतेला आव्हान केलंय की आपण घराच्या बाहेर पडू नका, सुरक्षित अंतर ठेवा, स्वतःच्या परिवाराची, स्वतःच्या कुटुंबाची काळजी घ्या. कळत न कळत काही घरं आमच्याकडून राहतात, काही माणसं आमच्याकडून राहतात, पण ते पळत ऑफिसवर येऊ नका. तुमची यादी आमचे सक्षम कार्यकर्ते तुमच्यापर्यंत करतील, आमच्यापर्यंत यादी पोहोचते, आम्ही तुमच्या घरापर्यंत येऊ. सुरुवातीला सात दिवसाचं, नंतर दहा दिवसाचं शिधा, तेल, मीठ, मिरचीपासून तर हळदीपर्यंत, त्याच्यानंतर जीवनावश्यक वस्तू, त्यानंतर भाजीपाला, रोख रक्कम आणि दोन हजार लोकांना जेवण हे सातत्याने आमचं ठरलंय. आम्ही ते करीत राहणार आहे. आम्ही आमचं कर्तव्य करतो, आमची जबाबदारी आम्ही पार पाडतोय, जबाबदारी आम्ही पार पाडतोय. त्या जबाबदारी पार पाडत असताना माझी नागरिकांना विनंती आहे की हा महाभयंकर रोग आहे, हा आपल्या दारात उभा आहे. जोपर्यंत तुम्ही घरात आहात तर सुरक्षित आहात, घराच्या बाहेर याल काही पण अनर्थ घडू शकतो, काळजी घ्या. लोंढे परिवाराला गेले गेले पंचवीस वर्ष तुम्ही निवडून देताय. जात धर्म संघटना पक्षाच्या व्यतिरिक्त तुमचं माझं जे प्रेम आपुलकी आणि जिव्हाळ्याचं नातं आहे ते आम्हाला जपायचं आहे. होय, नक्की की काही ठिकाणी आम्ही कमी पडतोय. कमी का पडतोय? माझी हजार दोन हजाराची टीम आहे, परंतु इलाखा मोठा आहे. दररोज पाचशे लोकांना वाटप करणं, दोन हजार लोकांना जेवण घेणं तसं अवघड आहे, परंतु माझी टीम सातत्याने काम करते. त्यामुळं काही घरं राहतात आमच्याकडून. आम्ही कोणाचं तोंड बघून इलेक्शनचं राजकारण डावपेच म्हणून नाही, कर्तव्य नाही आम्हाला, आम्हाला करायचंय, आमची जबाबदारी आहे. अशा वेळेला जर पी एल ग्रुप तुमच्या मदतीला धावणार नाही तर कोण धावेल? अशा वेळेला रिपब्लिकन पार्टी आठवले गट तुमच्या बरोबर येणार नाही तर कोण येईल? अशा वेळेला रिपब्लिकन पक्ष येणार नाही आठवले गट तर कोण येईल? अशा वेळेला माथाडी संघटना येणार नाही तर कोण येईल? माझे कार्यकर्ते अहोरात्र कष्ट करतात, मेहनत करतात. पण मी विनंती करतो, काळजी घ्या परिवाराची, सुरक्षित अंतर ठेवा, कर्फ्यूचं पालन करा, आचारसंहितेचं पालन करा, संचारबंदीचं पालन करा, शासकीय अधिकारी आणि पदाधिकाऱ्यांना मदत करा. मी तुमच्यापर्यंत शेवटच्या दिवसापर्यंत, यानंतर लॉकडाऊन वाढला तरी तुमच्यापर्यंत जीवनावश्यक वस्तू, आठ दहा दिवस पुरेल एवढा शिदा, भाजीपाला आणि पैसे सुद्धा रोख रक्कम आम्ही आमच्या स्वतःच्या हिमतीनं, स्वतःच्या खर्चानं. काही लोक आम्हाला सतीश शेट्टी सारखा माणूस आहे, बनसोडे सारखा माणूस आहे, देवा पाटलासारखा माणूस आहे, हे काही अन्नधान्य पुरवठा करण्याचं मदत करतात. पण निश्चय मदत करून जमणार नाही. तुमच्यासारख्या दानशूरांना सुद्धा पुढे या. माझ्या आई बहिणी सपनासारखी लेकबाळ आज कामाला दांडी मारून आमच्या बरोबर राहते का? तिला वाटतं की मला नाही मिळालं तरी चालेल. जाधव सारखा माणूस, देहाडेसारखा माणूस, बंदावणेसारखा माणूस, किशोर सारखा माणूस, हे का आमच्या बरोबर आहेत? हे यासाठी आहेत का आमच्या परिवाराला काहीतरी सुखसमाधान राहत आहे. म्हणून माझी विनंती आहे की घरात राहा, सुरक्षित राहा, आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचणारच. आमच्यापर्यंत येऊ नका, फोन करा, माझ्या कार्यकर्त्यांना नावं कळवा, आम्ही तुमच्यापर्यंत येऊ. अन्नधान्य असेल, किराणा माल असेल, फक्त विनंती आहे डबल डबल घेऊ नका रे. तुम्हाला डबल डबल नाही, चार चार वेळा देऊ, पण ज्यांना अजून आम्ही दिलं नाही त्यांच्यापर्यंत जाऊ द्या हो. म्हणून विनंती आहे की रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया प्रणित पी एल ग्रुप आणि रिपब्लिकन सोशल ग्रुप आपल्या सेवेस तत्पर आहे. मदतीचा हा सव्वीसा दिवस आहे. आम्ही कितीही दिवस हो, हा रोगाचा सत्यानाश होईपर्यंत, तो रोग संपेपर्यंत, लॉकडाऊन संपेपर्यंत आम्ही आपल्या सेवेत आमचं कर्तव्य बजावणे. आवाज करायचा नाही आम्हाला, आम्हाला कृती करायची. तुम्हाला विनंती आहे की तुमच्या आजूबाजूला कोणी गरजूवंत असतील, खरंच वडील वंचित आणि पीडित असतील, त्यांना माझ्या कार्यकर्त्यामार्फत नावं कळवा, आम्ही तुमच्या परत येणार.
पदाच्या कार्यक्षेत्रापलीकडे जाऊन अखंड महिनाभर घरोघरी जीवनावश्यक वस्तूंचे मदतकार्य देऊन लोकप्रतिनिधी कसा असावा याचे चांगले उदाहरण हे लोंढे परिवाराने दाखवून दिले. हे विशेष. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील पगारे, सातपूर.